नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेल वरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ पुणे यांच्या अभ्यासक्रमानुसार वर्ग आठवी विषय भूगोल प्रकरण सहावे भूमी उपयोजन, ज्यामध्ये संकलित व आकारिक मूल्यमापन म्हणजेच स्वाध्याय पाहणार आहोत. यामध्ये खालील विधाने तपासा, अयोग्य विधाने दुरुस्त करा, भौगोलीक कारणे लिहा, उत्तरे लिहा आणि फरक स्पष्ट करा. तसेच आकारिक मूल्यमापनामध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा, एका शब्दात उत्तरे लिहा. पहा बरे जमते का आणि सांगा पाहू इत्यादी बाबी पाहणार आहोत.
चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न एक. खालील विधाने तपासा, अयोग्य विधान दुरुस्त करा. एक. खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग नाही. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. दुरुस्ती करूया. खाणकाम हा भूमी उपयोजनाचा भाग आहे. दोन. केंद्रीय व्यवहार विभागात कारखाने असतात. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. तीन. नागरी वस्तीत सर्वात जास्त क्षेत्र निवासी कार्यासाठी वापरले जाते. उत्तर आहे हे विधान योग्य आहे. चार. ग्रामसेवक सातबाराचा सातबारा उतारा देतो. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. दुरुस्ती करूया. शासकीय अभिलेख महसूल विभागातर्फे सातबाराचा सातबारा उतारा दिला जातो. पाच. ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला जास्त जमीन असते. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. दुरुस्ती करूया. ग्रामीण प्रदेशात निवासी क्षेत्राला कमी जमीन असते. सहा. उतारा क्रमांक सात हे अधिकार पत्रक आहे. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. दुरुस्ती करूया. उतारा क्रमांक सात हे जमिनीच्या मालकी हक्कासंबंधी कायद्यातील विशेष कलमे आहेत. सात. उतारा क्रमांक बारा हे फेरफार पत्रक आहे. उत्तर आहे हे विधान अयोग्य आहे. दुरुस्ती करूया. उतारा क्रमांक बारा मुळे जमिनीवरील मालकी हक्क कोणाचा आहे हे समजते. हा उतारा वाचून प्रत्यक्ष जमिनीवर न जाता त्या जमिनीचा संपूर्ण अंदाज आपल्याला बसल्या जागी मिळू शकतो.
यानंतर बघूया प्रश्न दोन. भौगोलिक कारणे लिहा. एक. नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. उत्तर आहे कारण एक. नागरी भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन मर्यादित असते, त्यामुळे लोकसंख्येचे वितरण दाट असते. दोन. या लोकसंख्येच्या विविध गरजांसाठी काही व्यवस्था स्थानिक स्वराज्य संस्था, राज्यशासन किंवा केंद्रशासन करते. या सुविधांसाठी वापरले जाणारे क्षेत्र या गटात येतात. उदा. रुग्णालय, टपाल कार्यालय, पोलीस स्टेशन, शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ इत्यादी. हे क्षेत्र नागरी भूमी उपयोजनात महत्त्वाचे असते. या सेवा सुविधांमुळे वाढत्या लोकसंख्येचा ताण शमला जातो, त्यामुळे नागरी भागात सार्वजनिक सुविधा क्षेत्र अत्यावश्यक असते. दोन. शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन मालमत्तेची नोंदही केली जाते. उत्तर आहे कारण शेतजमिनीच्या नोंदीप्रमाणेच बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेत केली जाते. मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शविणारा दस्तऐवज नगर भूमापन विभागातून मिळतो. यात खालील माहिती असते. सिटी सर्वे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ, वहिवाटीचे हक्क इत्यादी. तीन. भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते. उत्तर आहे कारण विविध देशांमध्ये भूमी उपयोजनाचे प्रमाण वेगवेगळे असते. जमिनीची उपलब्धता, देशातील लोकसंख्या, तिची गुणवत्ता व आवश्यकता यांनुसार भूमी उपयोजनाच्या प्रकारात फरक पडतो. प्रदेशातील भूमी उपयोजनेनुसार विकासाची पातळी समजून घेता येते. म्हणून भूमी उपयोजनानुसार प्रदेशाचे विकसित व विकसनशील असे वर्गीकरण करता येते.
आता पाहूया प्रश्न तीन. उत्तरे लिहा. एक. ग्रामीण भूमी उपयोजनात शेती का महत्त्वाची असते? उत्तर आहे एक. ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. दोन. शेतीपूरक व्यवसायही ग्रामीण भागात आढळतात. त्याचा ग्रामीण वस्तींच्या स्थानांवर परिणाम झालेला आढळतो. म्हणून अशा वस्ती शेती क्षेत्रालगत, वनक्षेत्रालगत आढळतात. तीन. ग्रामीण भागात जमिनीची उपलब्धता जास्त व लोकसंख्या कमी असते, त्यामुळे लोकसंख्या विरळ असते. तेथे शेतीसाठी जास्त जमिनीची उपलब्धता असते. म्हणून ग्रामीण भूमी उपयोजनात शेती महत्त्वाची असते. दोन. भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक सांगा. उत्तर आहे भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक पुढील प्रमाणे आहेत.
त्यात ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक व नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक असे प्रकार पडतात. एक. ग्रामीण भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक यामध्ये हवामान, मृदा, उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधनसंपत्ती, सरकारी धोरण यांचा समावेश होतो. दोन. नागरी भूमी उपयोजनावर परिणाम करणारे घटक यामध्ये भूक्षेत्राचे स्थान, नैसर्गिक साधनसंपत्ती, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकीकरण, व्यापार, क्रीडांगण व मनोरंजनाच्या सुविधा, सरकारी धोरण यांचा समावेश होतो.
तीन. ग्रामीण व नागरी भूमी उपयोजनातील फरक स्पष्ट करा. उत्तर आहे ग्रामीण भूमी उपयोजन आणि नागरी भूमी उपयोजन. एक. ग्रामीण भागात शेतीसाठी भूमीचा वापर केला जातो. दुसरी बाजू आहे नागरी भागात विविध कामासाठी भूमीचा वापर केला जातो. दोन. ग्रामीण भागात लोकसंख्येच्या मानाने जमिनीची उपलब्धता जास्त असते. दुसरी बाजू आहे नागरी भागात लोकसंख्येच्या मानाने जमीन मर्यादित असते. तीन. ग्रामीण भागातील जमिनीच्या उपयोजनाचे वर्गीकरण शेतजमीन, पडीक जमीन, वनजमीन, गायरान माळरान असे करता येते. दुसरी बाजू आहे नागरी भागातील भूमी उपयोजनाचे वर्गीकरण व्यावसायिक क्षेत्र, निवासी क्षेत्र, वाहतूक सुविधांचे क्षेत्र, सार्वजनिक सेवांचे क्षेत्र, मनोरंजनाची ठिकाणे असे करता येते. चार. सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका यातील फरक स्पष्ट करा. उत्तर आहे सातबारा उतारा आणि मिळकत पत्रिका. एक. गावाचा नमुना नंबर सात आणि गावाचा नमुना बारा मिळून सातबारा उतारा तयार होतो. दुसरी बाजू आहे बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची नोंद मिळकत पत्रिकेत केली जाते. दोन. हा उतारा शासकीय अभिलेख महसूल विभागातर्फे दिला जातो. दुसरी बाजू आहे ही पत्रिका नगर भूमापन विभागातून मिळते. तीन. या उतार्यामध्ये जमीनधारकांचा मालकी हक्क, कर्जाचा बोझा, शेतजमिनीचे हस्तांतरण, त्यातील पिकाखालील क्षेत्र यांचा समावेश असतो. दुसरी बाजू आहे मिळकत पत्रिकेत सिटी सर्वे क्रमांक, अंतिम प्लॉट क्रमांक, कराची रक्कम, मिळकतीचे क्षेत्रफळ, वहिवाटीचे हक्क इत्यादी माहिती असते.
विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आकारिक मूल्यमापन. यामध्ये प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. रिकामी जागा हे प्रदेशातील भूमीचा केलेला वापर होय. उत्तर आहे भूमी उपयोजन हे प्रदेशातील भूमीचा केलेला वापर होय. दोन. नागरी वसाहतींच्या सीमाक्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होते त्या दरम्यानचा प्रदेश रिकामी जागा म्हणून ओळखला जातो. उत्तर आहे नागरी वसाहतींच्या सीमाक्षेत्राच्या बाहेर ज्या ठिकाणी ग्रामीण वस्ती सुरू होते त्या दरम्यानचा प्रदेश संक्रमण प्रदेश म्हणून ओळखला जातो. तीन. मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शविणारा दस्त रिकामी जागा विभागातून मिळतो. उत्तर आहे मालकी हक्क व क्षेत्रफळ दर्शविणारा दस्त नगर भूमापन विभागातून मिळतो. यानंतर आहे प्रश्न दोन. एका शब्दात उत्तरे लिहा. एक. ग्रामीण भूमी उपयोजनाचा एक प्रकार सांगा. उत्तर आहे सीमांकित केलेले वनक्षेत्र. दोन. नोंदणी केलेल्या जमिनीविषयी सर्व माहिती कोणत्या कागदपत्रात पाहता येते? उत्तर आहे सात बारा उतारा. तीन. बिगर शेतजमीन असलेल्या मालमत्तेची नोंद कशात केली जाते? उत्तर आहे मिळकत पत्रिकेत. मित्रांनो, यानंतर बघूया याच पाठातील काही उपप्रश्न. प्रश्न एक. पहा बरे जमते का? तुमच्या परिसराचा आराखडा घ्या व त्यामध्ये विविध रंगाचा वापर करून तुमच्या परिसराचे भूमी उपयोजन दाखवा. योग्य प्रकारे सूची द्या. उत्तर. विद्यार्थी मित्रांनो, खालील आकृतीत दाखविल्याप्रमाणे आपल्या गावाचा नकाशा तयार करून त्यातील भूमी उपयोजन दाखवा. जसे घर, बंक, शाळा, दवाखाना, बगीचा, ग्रामपंचायत कार्यालय. ई. प्रश्न दोन. सांगा पाहू. आकृतीमध्ये दोन्ही उपयोजनाची विभाजित वर्तुळे अभ्यासा व त्याखाली प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. कोणत्या देशात वनाखालील प्रदेशाची टक्केवारी जास्त आहे? उत्तर आहे जपान देशात वनाखालील प्रदेशांची टक्केवारी जास्त आहे. दोन. कृषी खालील जमिनीची टक्केवारी कोणत्या देशात जास्त आहे? उत्तर आहे कृषी खालील जमिनीची टक्केवारी भारत देशात जास्त आहे. तीन. वरील दोन प्रश्नांच्या संदर्भाने विचार करता भारत व जपान यांच्या प्राकृतिक रचना व हवामान यांच्याशी या भूमी उपयोजनाची सांगड कशी घालाल?
उत्तर आहे, प्राकृतिक रचना व हवामान यांच्या संदर्भात जपानमध्ये वनाच्छादित जमीन जास्त आहे तर भारतामध्ये स्थायी कृषीखालील जमीन जास्त असल्याने भूमी उपयोजनाचे प्रमाण वेगवेगळे आहे. चार. भूमी उपयोजन व क्षेत्रीय विकास यांचा सहसंबंध शोधा. उत्तर आहे, विविध देशांमध्ये भूमी उपयोजनाचे प्रमाण वेगवेगळे असते. जमिनीची उपलब्धता, देशातील लोकसंख्या, तिची गुणवत्ता व आवश्यकता यांनुसार भूमी उपयोजनाच्या प्रकारात फरक पडतो. प्रदेशातील भूमी उपयोजनेनुसार विकासाची पातळी समजून घेता येते. पाच. जपानमध्ये कोणते भूमी उपयोजन आढळते? उत्तर आहे, जपानमध्ये वनाच्छादित भूमी उपयोजन आढळते. सहा. भूमी उपयोजनाचा विचार करता दोन्ही देशांतील भूमी उपयोजनावर परिणाम करणाऱ्या घटकांची यादी करा. उत्तर आहे, भूमी उपयोजनाचा विचार करता दोन्ही देशांतील भूमी उपयोजनावर परिणाम करणाऱ्या घटकांची यादी हवामान, मृदा, उताराचे स्वरूप, जलसिंचनाच्या सुविधा, नैसर्गिक साधन संपत्ती, सरकारी धोरण, भूक्षेत्राचे स्थान, गृहनिर्माण धोरण, वाहतूक मार्ग, औद्योगिकीकरण, व्यापार, क्रीडांगण व मनोरंजनाच्या सुविधा, सरकारी धोरण. आता पाहू प्रश्न एक. आकृती सहा पूर्णांक दोन व सहा पूर्णांक तीन मधील भूमी उपयोजन कोणत्या प्रकारासाठी झाले आहे? उत्तर आहे, आकृती सहा पूर्णांक दोन व सहा पूर्णांक तीन मधील भूमी उपयोजन हे ग्रामीण भूमी उपयोजन व नागरी भूमी उपयोजन प्रकारासाठी झाले आहे. दोन. सदर मिळकत कोणत्या भागातील आहे ते सांगा. उत्तर आहे, सदर मिळकत वडीझिरे जिल्हा अहमदनगर तालुका पारनेर या भागातील आहे. आकृती सहा पूर्णांक चारच्या आधारे उत्तरे द्या. एक. एक हजार नऊशे नव्वद ते एक्क्याण्णव या काळातील कोणते भूमी उपयोजन दोन हजार दहा ते अकरा पर्यंत कमी होताना दिसत आहे? त्यामागचे कारण काय असावे? उत्तर आहे, एक हजार नऊशे नव्वद ते एक्क्याण्णव या काळातील माळरान हे भूमी उपयोजन दोन हजार दहा ते अकरा पर्यंत कमी होताना दिसत आहे, कारण माळरान हे आज इतर उद्योगांसाठी उपयोगात आणले जाते. दोन. कोणत्या प्रकारचे भूमी उपयोजन जास्त प्रमाणात झालेले आढळते? याचा भारतीय अर्थव्यवस्थेची काय संबंध लावता येईल? उत्तर आहे, कृषी योग्य भूमी उपयोजन जास्त प्रमाणात झालेले आढळते. भारतीय अर्थव्यवस्था ही कृषी प्रधान आहे. तीन. शेती खालील क्षेत्र कमी होणे म्हणजे अन्नटंचाई असा विचार करता येईल का?
उत्तर आहे शेती खालील क्षेत्र कमी होणे म्हणजे अन्नटंचाई असा विचार करता येईल. प्रश्न चार. पहा बरे जमते का? आकृतीचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. शेती योग्य जमीन किती टक्के आहे? उत्तर आहे शेती योग्य जमीन छप्पन्न पूर्णांक आठ टक्के आहे. दोन. नापीक जमीन किती टक्के आहे? उत्तर आहे नापीक जमीन आठ पूर्णांक तीन टक्के आहे. तीन. महाराष्ट्रातील वनांखालील जमीन किती टक्के आहे? उत्तर आहे महाराष्ट्रातील वनांखालील जमीन सोळा पूर्णांक नऊ टक्के आहे. चार. महाराष्ट्रातील बिगर शेतजमीन किती टक्के आहे? उत्तर आहे महाराष्ट्रातील बिगर शेतजमीन दहा पूर्णांक दोन टक्के आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.